हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर मी तुमचा लाडका यूट्यूबर p.jadhaosaheb. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शेतामध्ये आणि आजची कामगिरी मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, हे तुरीचे शेंडे खोडण्याचं मशीन आहे मित्रांनो. आणि आज रोजी आपली तूर जी आहे ती 40 दिवसाची झालेली आहे मित्रांनो. बघू शकता आपण, हे बघा तूर, अशा प्रकारे तूर आहे मित्रांनो. ही 40 दिवसाची तूर झालेली आहे. आणि तसं पाहिलं तर आपल्याला 35 दिवसाच्या आसपास शेंडी खुडणी करायला पाहिजे होती, परंतु पाणी चालू असल्यामुळे मित्रांनो आपण तुरीची शेंडी खुडणी करू शकलो नाही. कारण पाणी उघडला आणि 2 दिवस आपण सोयाबीनवर फवारणी घेतली, कारण सोयाबीनवर कीड पडलेली होती आणि सोयाबीनच्या कीडचं नियंत्रण करणं गरजेचं होतं मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला 2 दिवस सोयाबीनवर फवारणी घेण्यासाठी लागले. आणि आज रोजी बघू शकता आपण इकडे आता हे उघडकीप आहे, 2 तारीख आहे आजची, हो 2 ऑगस्ट 2025. तर आज ऊन पडलेलं आहे, बघू शकता आपण. आणि त्याच्यामुळे काय की आज आम्ही हे शेंडा खोडणीचं दिवस ठरवला आणि शेंडा खोडणी आज रोजी करत आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण आता अशा प्रकारे आपल्याला शेंडी खोडणी करायची आहे. आणि मित्रांनो, एक सांगायचं तात्पर्य असं आहे तुम्हाला, ही जी मशीन आहे ही जोखमदारीची मशीन आहे मित्रांनो, कारण बऱ्याचशा लोकांचे पोट अंग फाडलेलं आहे आणि मांड्या बिंड्या काय असेल नसेल ते, कारण हे भर्र घर फिरते मित्रांनो. आणि याचं एका स्क्रूवर याचा खेळ आहे. आणि प्रत्येक वेळेस काय करायचं, इकून तास लावत गेलो आपण की स्क्रू ड्रायव्हर आपल्या खिशात ठेवायचा आणि तो नट आपण फिट करायचा मित्रांनो, आणि एक ब्लेड जवळ ठेवायचं, जेणेकरून या पात्यांना जे तुरीचा जो गर्भ असतो तो गर आपण साफ करून घ्यायचा. कारण मग नंतर तो साफ केल्यानंतर तूर अतिशय अगदी चांगल्या प्रकारे शेंडी खुडणी होते मित्रांनो. आणि आपण इकडून तिकडून गेलो, 2-3 तास झाले किंवा 2 तासाच्या आडे आपण याचा स्क्रू नक्की या ब्लेडचा स्क्रू फिट करावा, जेणेकरून तो सटकणार नाही आणि आपल्याला इजा, आपल्या अंगाला इजा पोचणार नाही मित्रांनो. सुरक्षित राहा, सतर्क राहा. शेतीची कामगिरी आहे, इचू काटा आणि विषारी किडीपासून सावध राहा, पाहून देखून काम करा मित्रांनो. कारण आता सोयाबीन खूप वाढलेलं आहे, टोंग्याच्या वर झालेलं आहे मित्रांनो, आणि तूरसुद्धा वाढलेली आहे. कोणतेही शेतीचं काम आपण जर करत असाल तर सतर्कपूर्वक करा मित्रांनो, घाई गडबड करू नका, पाहून देखून करा. जीव आहे तर सर्वच आहे. परंतु आता एवढ्या मोठ्या सोयाबीनमध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, परंतु मी सुद्धा याच्यामध्ये फवारणी करत असतो. एवढ्या सोयाबीनमध्ये इतकी सोयाबीन वाढल्यानंतर आपल्याला काही याच्यामध्ये समजत नाही मित्रांनो की खाली काय इचू असेल की काटा असेल का कीड असेल का आळी असेल का काय असेल विषारी.
तर मित्रांनो, आपला तर शेतकऱ्याचा भगवंतच आहे मित्रांनो. आणि आपण नागवंशी असल्यामुळे नाग वगैरे किडी वगैरे आपले सोबतीच आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु त्याला जर इजा पोचली तर तो आपल्याला सुद्धा इजा पोचवणारच आहे, याच्यामध्ये काही शंका नाही मित्रांनो. आपल्या तकदीरामध्ये जे असलं ते मित्रांनो होतेच, संकेतामध्ये जे लिहिलेलं असते ते होतेच मित्रांनो. फक्त या गोष्टीचं निमित्त असते की त्याला विंचू डसला, साप डसला, आळी डसली, अमुक डसला, टमुक डसला, बिमार पडला, हे निमित्त आहे मित्रांनो. मानवाला जे आहे ते व्हायचं ते होतेच मित्रांनो, त्याच्यामध्ये काही शंका नाही. परंतु सतर्क बाळगणं आपलं काम आहे, सतर्कता बाळगणं आपलं काम आहे मित्रांनो. आपण सतर्क राहा. आणि बघू शकता आपण, हे बघा, हे सोया आता बघा, हे पंपाला जोडलेलं आहे मित्रांनो. या अशा पंपाला हे जोडणं पडते, ही जुगाड आहे मित्रांनो. पूर्वीच्या काळामध्ये शेंडी तर खोडणे नव्हती आणि खोडत बी तर मग युव्यानं किंवा कशानं तरी कापत मित्रांनो, किंवा हातानं तोडत होते. परंतु आता या अशा मशिनरी आल्या आणि या मशिनरीनं काम मित्रांनो पटापट होते आणि जास्ती होते आणि चांगलं होते मित्रांनो. तर बघू शकता आपण अशा प्रकारे ही शेंडा खोडणी मी मशीन आहे मित्रांनो. मी तुम्हाला हे आता तुम्हाला चालू करून दाखवतो मित्रांनो की आपण आता शेंडी खुडणी कशी करायची आणि कुठं उभं राहायचं. तुरीपासून मित्रांनो आपण दुसऱ्या तासामध्ये किंवा तिसऱ्या तासामध्ये उभं राहायचं मित्रांनो. आणि ज्या बाजूनं ते ब्लेड फिरते त्या बाजूनं आपण असं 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 करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपली तूर त्यामुळे तुरीचे शेंडे खुडल्या जातील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवत आहे की आपण आता तुरीचे शेंडे कसे खुडायचे. तर बघू शकता आपण. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आता मी चालू केलेलं आहे मशीन. बघू शकता आपण अशा प्रकारे हे फिरते मित्रांनो. हे चालू केलेलं आहे मित्रांनो आता मशीनने. आणि हे बघा, हे बघा, मी तुम्हाला आता जवळून एकदम शेंडे खोडण्याचा व्हिडिओ दाखवत आहे. जास्त घाई करायची नाही मित्रांनो, आरामशीर शेंडे खोडायचे, जोरात खोडायचे नाही. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, एकदम पद्धतशीर शेंडे खुडल्या जातात मित्रांनो. बघू शकता आपण. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, जास्त खालून नाही मारायचे मित्रांनो, फक्त आपल्याला शेंडे शेंडेच मारायचे आहे. बघू शकता आपण. हे बघा मित्रांनो, नंतर मी हे तुम्हाला कसे शेंडे मारले तर ते दाखवलेच मित्रांनो, आणि केवढाले तुकडे पडले ते पण दाखवणार आहे. काही जास्त दुरून आपण फक्त वरून वरून हात घ्यायचा आहे मित्रांनो या मशीनवर. हे बघा, एकही झाड सुटत नाही. मी आता हे सध्या आरामशीर खोडत आहे मित्रांनो, कारण मला मोबाईल धरणं पडून राहिला त्याच्यामुळे. हे बघा, हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे तुरीचे शेंडे मारायचे. आणि आपण जर तुरीचे शेंडे मारले मित्रांनो तर आपलं उत्पन्न नक्कीच वाढते मित्रांनो. आणि जर तुम्ही बागायतदार असाल मित्रांनो तर बघा, ठिबकची नळी मी टाकून दिलेली आहे तुरीला. आपण पण सुद्धा अवश्य ठिबकची नळी टाका मित्रांनो. पाणी आणि जर असेल तुमच्याकडे विहिरीची सुविधा आणि पाण्याची सुविधा तर नक्की तुम्ही ठिबकची नळी टाका, जेणेकरून तुमचं पाऊस जर उघडला मित्रांनो तर जेणेकरून काय होईल की आपण विहिरीचं पाणी दिल्यानं आपली तुरीचं ला आपण वाचवू शकतो मित्रांनो. सोयाबीनला तर एवढं पाणी देऊ शकत नाही आपण. स्प्रिंकलर वगैरे असलं तर आपण सोयाबीनलाही पाणी देऊ शकतो, परंतु तितकं पाणी पाहिजे मित्रांनो विहिरीमध्ये. आणि आमच्या भागामध्ये एवढं पाणी नाही मित्रांनो. त्याच्यामुळे मी काय करतो की सोयाबीन आणि तूर घेतो. सोयाबीन झालं तर झालं, परंतु आतापर्यंत मला सोयाबीननं धोका दिला नाही मित्रांनो. मला 27-28 क्विंटल 30 क्विंटल सोयाबीन एका हेक्टरमध्ये झालेला आहे. हो, 3 एकराच्या आसपास आपली शेती आहे ही. 30 क्विंटलपर्यंत मी गेलेलो आहे. 28-25 असं सोयाबीन झालेलं आहे मित्रांनो मला. आणि तूरसुद्धा या ठिकाणी 16 पोती, 15 पोती, 18 पोती अशी तूर झालेली आहे मित्रांनो याच्यामध्ये. आता मित्रांनो बघा, तुम्हाला मी हे शेंडे हे जरा मशीन बंद करतो, हे मशीन बंद करतो मित्रांनो, आणि तुम्हाला दाखवतो मी आता की शेंडे कसे खोडले गेले म्हणून. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता, एकदम जोडून दाखवतो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, हे बघा, हा शेंड्या कट झालेला आहे तुरीचा मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, परंतु मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे शेंडे कट झालेले आहे मित्रांनो तुरीचे. आणि काही जास्त नाही मारले मित्रांनो, एक एक इंच शेंडे मारले, फक्त एक एक इंच मारायचे, जास्त खाली हात घ्यायचा नाही मशीननं. बघू शकता आपण अशा प्रकारे शेंडे मारलेले आहे मित्रांनो हे तुरीचे. एका 8 दिवसामध्येच तर मित्रांनो हे एवढे फुटवे काढते की तुम्हाला काय सांगू. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, शेंडे मारल्यानंतर याच्यावर कीटनाशक, बुरशीनाशक आणि एखादे छोटं मोठं टॉनिक घेऊन अवश्य फवारणी करा मित्रांनो.
शेंडे मारल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी आवश्यक असते मित्रांनो हिला. हे बघा, अशा प्रकारे शेंडे मारले मित्रांनो, बघू शकता आपण, एक बी झाड सुटलेलं नाही याच्यामध्ये. हे बघा, आणि आता तुम्हाला पुढचे मी दाखवतो की बा हे शेंडे मारलेले आहे आणि बगर शेंडे मारलेली तूर मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही बगर शेंडे मारलेली तूर आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, आता तुम्ही फरक जाणवेलच तुम्हाला. हे बघा, हे एवढे एवढे ही अशी तूर आहे ही. बघा, ही शेंडे न मारलेली तूर आहे मित्रांनो आणि ती शेंडे मारलेली तूर आहे मित्रांनो. बघू शकता, मी परत तुम्हाला दाखवतो एक वेळा. हे बघा, हे शेंडे मारलेली तूर आहे मित्रांनो. आणि हिचा शेंडा किती मारला मी तुम्हाला दाखवतो आता. काही जास्त नाही, असं थोडासा किंचित तुरीचा शेंडा मारायचा असतं मित्रांनो, काही जास्त नाही मारायचा. बघा, बघू शकता आपण. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे बघा, 1 इंच अर्धा इंचाच्या आसपास शेंडा मारलेला आहे मित्रांनो. बघा, मी परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, जास्त नाही, एवढाच शेंडा मारायचा मित्रांनो. वर मशीनचा हात जर घेतला आपण तर एकदम अतिशय सुंदर असे शेंडे मारले जातात मित्रांनो. तर हे तर तुम्हाला मी आता शेंडा मारणे तुरीचा व्हिडिओ टाकला आहे. आता तुम्हाला मी दाखवतो. हे बघा सोयाबीन, आपलं सोयाबीन बघा मित्रांनो, जबरदस्त सोयाबीन झालेलं आहे आपलं. बघू शकता, हे बघा, हे माझ्या मागे सुद्धा बघू शकता आपण, एकदम टकाटक आणि जबरदस्त सोयाबीन झालेलं आहे मित्रांनो. फवारणीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे मित्रांनो, आपण बघा. माझी ID आहे p.jadhaosaheb. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चांगल्या कमेंट टाका मित्रांनो, जेणेकरून मी आपल्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ, शेतीविषयक व्हिडिओ आणि नवीन विशेष काहीतरी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करील. तर चला, व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. चला भेटूया, बाय.